वर धरती.
नमे अंत्रे भोसले, दलित महासंघ पारधी हक्क अभियानाचा सातारा जिल्हा अध्यक्ष. की पारधी समाज एक फत्तरवाडी पारधी कुटुंबास हल्ला झाला आहे, परंतु त्या हल्ल्यामध्ये त्यांची टोटली टोटली नुकसान गावकऱ्यांनी केली. आणि सरकारने, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिले होते की बाबा, तुमचे महिना किंवा 15 दिवसात आम्ही तुमचा विषय मार्गाला लावू. परंतु आज 2 ते 3 महिने झाले, परंतु तो विषय काय मार्गाला लागला नाही. आज घराची अवस्था बघितली तरी पाक छतन छत सगळं गळत आहे. तर तोंडावर पाऊस का आला, या पारधी समाजाचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. काल कंच्या पाऊस लागला तरी कुठलीही घटना तिथं घडू शकते. तरी ह्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देत आहोत. ते जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देत आहोत आणि आमचे प्राध्यापक श्री स्वर्गवासी मधुकर वायदंडे सर आणि सुधाकर वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जर ह्या 7 दिवसात आमचा विषय मार्गाला नाही लावला तरी जिल्हा अधिकाऱ्यासामने आम्ही धरणी टोटली कुटुंबसहित की धरणी आंदोलन करणार आहोत. हे निवेदन देऊन पुढे काही घटना घडेल त्याला, पुढच्या घटनेला त्याला प्रशासन जबाबदार राहील, याची तात्काळी दखल घेऊन पारधी समाजाचा ह्या कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच आमची मागणी आहे. सदर्व 18 शिट्टीच्या कलमाखाली जी सदर समाज कल्याण खंड आम्हाला जी अनुदान मदत भेटते ती तातडीने मिळावी आणि तातडीने मिळावी.
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे की दाराची तोडफोड, वर पत्र्याची तोडफोड, त्याला भसके पाडणे, दाराला भसके पाडणे, खिडक्या फोडणे, वादळ वार आलं की संपूर्ण वार आत शिरते.